अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, आपल्या आयुष्यामध्ये अडचणी असतातच आणि या अडचणीतून मार्ग दाखवण्यासाठी आपण स्वामी महाराजांच्या वेगवेगळ्या सेवा करत असतो, व्रत वैकल्य करत असतो. स्वामी महाराजांची प्रत्येक सेवा जर मनापासून केली तर ती खूप प्रभावी आहे आणि त्याचा 100% अनुभव येतो. तर यामध्येच मी तुम्हाला 11 गुरुवार व्रत कसे करावे हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्याचबरोबर स्वामी महाराजांचे पिवळे 21 गुरुवार व्रत कसे करावे हा देखील व्हिडिओ शेअर केलेला आहे. पण आता याचे उद्यापन करताना काही महत्त्वाच्या गोष्टी कराव्या लागतात आणि खूप सगळ्या कमेंट्स आहेत की आम्हाला 21 पिवळे गुरुवारचे व्रत कसे उद्यापन कसे करावे हा व्हिडिओ शेअर करा. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी महाराजांचे 21 पिवळे गुरुवार करताना पूजा मांडणी कशी करावी आणि व्रताचे उद्यापन कोणत्या गुरुवारी करावे, म्हणजे 21व्या करावे की नंतरच्या येणाऱ्या गुरुवारी करावे, त्याचबरोबर उद्यापनाला आपण काय काय करावे ही सगळी सविस्तर माहिती सांगणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. 21 पिवळे गुरुवार जो भक्त करतो त्याची जी कुठली इच्छा असेल ना ती महाराज 21 गुरुवारच्या आतच पूर्ण करतात. तर भक्त हो, सगळ्यांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. तर सगळ्यात आधी आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आहे, एक चौरंग घ्यायचा आहे स्वच्छ पुसून. ज्या जागेवर आपल्याला पूजा मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ गोमूत्र हळदीच्या पाण्याने पुसून काढायची आहे, कारण गुरुवारी असेही फरशी पुसू नये. पण बऱ्याचदा पूजा मांडणी करण्यासाठी फरशीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद गोमूत्र टाकून फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. ज्या जागेवर पूजा ठेवायची आहे त्या जागेवर चौरंग ठेवून त्यावरती पिवळे वस्त्र अंथरून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता मी पूजेची मांडणी करून घेतलेली आहे आणि शक्यतो जे वस्त्र अंथरून घेणार आहोत ते पिवळेच असावे, नसेल तर तुम्ही केशरी रंगाचे, लाल रंगाचे घेतले तरी चालेल किंवा एखादा घरातील ब्लाऊज पीस पिवळ्या रंगाचा घेतला तरी चालेल. आता सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, कारण दीप प्रज्वलन केले आणि मग पूजा केली तर अग्नीच्या साक्षीने ही पूजा आपली संपूर्ण होते. तर बघा मी इथे समय लावून घेतलेली आहे आणि आता दिव्याला हळदी कुंकू वाहून दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. पूजा करण्यासाठी आपलं स्वतःचं एक आसन घ्यायचं आहे. त्याचबरोबर जी कुठली सामुग्री इथे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे ती सगळी सामुग्री आपल्याला जवळ घ्यायची आहे. म्हणजेच पूजा करताना फुले लागणार आहेत, त्याचबरोबर धूप दीप कापूर लागणार आहे, देवांसाठी साखर पाण्याचं नैवेद्य लागणार आहे, हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षदा अशाच थोड्याशा गोष्टी लागतील. दिव्याची पूजा झालेली आहे, म्हणजे समई लावणार असाल तर समईमध्ये 2 वाती लावायच्या आहेत. आता एक वात प्रज्वलित करून घेतलेली आहे, तर दुसरी वात आपल्याला जेव्हा आपण उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी काढतो त्यावेळी ती दुसरी वात पेटवायची असते. त्यामुळे दिव्यामध्ये 2 सेपरेट वाती लावा. ह्या दोरा वाती असल्यामुळे मी सेपरेट 2 लावलेल्या आहेत. आता सगळ्यात आधी कलश स्थापना करायची आहे. आता जेव्हा आपल्याला हे 21 गुरुवार व्रत सुरू करायचे आहे तर पहिल्याच गुरुवारी या पद्धतीने कलश स्थापना करायची आहे. मग दररोज तुम्ही त्या कलशातील पाणी चेंज करू शकता किंवा 2 दिवसाला सुद्धा करू शकता किंवा प्रत्येक गुरुवारी जरी पाणी चेंज केलं तरीसुद्धा चालतं. आणि जो काही त्यावर ठेवलेला नारळ आहे तर तो नारळ 21 गुरुवारपर्यंत तुम्हाला तसाच ठेवायचा आहे, म्हणजे दुसरा नारळ ठेवता येणार नाही. तर एक तांब्याचा तांब्या स्वच्छ घासून पुसून घ्यायचा आहे, स्टीलचा घेतला तरी चालेल. त्याला आधी स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि 5 नाम ओढून घ्यायचे आहेत. तांब्यामध्ये 80% पाणी घ्यायचं आहे, पूर्ण तांब्या भरायचा नाही आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, एक फूल आणि एखादं नाणं टाकायचं आहे. त्याचबरोबर तांब्यावरती 5 आंब्याची पाने किंवा एक डहाळी किंवा मग विड्याची 5 पाने ठेवली तरी चालेल. त्यावरती अशा पद्धतीने आपल्याला नारळ ठेवायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कलश स्थापना करून घेतलेली आहे. कलश ठेवण्याच्या जागी आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. इथे तुम्ही स्वस्तिक काढू शकता तांदळाचं किंवा अष्टदल कमल काढू शकता, पण तांब्या व्यवस्थित बसण्यासाठी मी फक्त असे तांदूळ ठेवलेले आहेत, त्यावरती मी कलश स्थापना करून घेतलेली आहे. तर आपल्या डाव्या हाताला आणि देवांच्या उजव्या हाताला कलश स्थापना करायची आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हाताला गणपती बाप्पांचे स्थान म्हणून एक सुपारी ठेवायची आहे. तुम्ही या पूजेमध्ये मूर्ती वापरू शकता, पण अशा वेगळ्या पूजेसाठी आपल्याला सुपारीचंच खूप महत्त्व आहे. त्यामुळे मी गणपती बाप्पांची 2 विड्याच्या जोडपानांवर एक सुपारी ठेवलेली आहे. त्याच शेजारी स्वामी महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे आणि महाराजांचा फोटो ठेवलेला आहे. आता तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती दोन्हीपैकी एक असेल तर तुम्ही एकसुद्धा ठेवू शकता. आणि याला मी अभिषेक वगैरे आधीच घालून घेतलेला आहे. तर अभिषेक घालताना स्वामी महाराजांच्या मूर्तीवरती आपल्याला एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा स्त्री सुक्तम आणि एक वेळा पवमान सुक्तम हे घ्यायचं आहे. तर बघा, तुम्हाला शक्य झाले तर 16-16 वेळासुद्धा आपण घेऊ शकतो. तर सुपारी ठेवण्याआधी त्यावरती अभिषेक घालून घ्यायचा आहे. तामणामध्ये सुपारी ठेवून त्याला आपल्याला ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणत आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे. हळदी कुंकवाचं पाणी अशा पद्धतीने. जर तुम्हाला ते शक्य नसेल तर जर तुम्ही जोडपानावर सुपारी ठेवली तरीसुद्धा नंतर फुलाच्या साह्याने पाणी शिंपडून घेऊ शकता. ओम गण गणपते नमः स्नानं समर्पयामी असे सुद्धा म्हणू शकता. आता मी इथे सगळी विधी आधीच केलेली आहे, कारण व्हिडिओसुद्धा खूप मोठा होतो म्हणून तुम्हाला एक एक करून माहिती देते. तर जी काही गणपती बाप्पाची सुपारी आहे त्याला मी हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षदा वाहून घेतल्या, वस्त्र घातलेले आहे, एक लाल फूल ठेवलेलं आहे. हे सगळं करत असताना ओम गण गणपते नमः ओम गण गणपते नमः हाच मंत्राचा जप करत करत ही सेवा केली. नंतर स्वामी महाराजांच्या मूर्तीला 3 वेळा हळद वाहून घेतलेली आहे. महाराजांना अष्टगंध लावून घेतलेला आहे. शक्यतो महाराजांना हळदी कुंकू वाहू नये. आणि महाराजांचा अभिषेक झाल्यानंतर आवर्जून महाराजांच्या मूर्तीला अत्तर लावा, कारण महाराजांना ते खूप प्रिय आहे. महाराजांना वस्त्र अर्पण करा. त्याचबरोबर रुद्राक्षाची माळ किंवा तुळशीची माळ तुम्ही आवर्जून घाला. हे सगळं नसेल तर महाराजांना तुम्ही कापसाचे वस्त्र आवर्जून घाला. त्यानंतर महाराजांना जोडपानावरती विडा ठेवलेला आहे, खोबऱ्याची वाटी, हळकुंड, सुपारी, त्याचबरोबर त्यामध्ये एक नाणं ठेवायचं आहे. त्यानंतर कलशाची पूजा करून घ्यायची आहे, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, कलशाला सुद्धा वस्त्र अर्पण करायचं आहे आणि एक फूल ठेवायचं आहे. तुम्ही हार ठेवला तरीसुद्धा चालेल. जर तुमच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती नसेल तर मग फोटोच्या समोर तुम्हाला एक सुपारी ठेवून त्यावर अभिषेक करायचा आहे. आणि जेव्हा पूजेत आपण फोटो ठेवतो त्यासमोरच विड्याच्या पानावर ती सुपारी तुम्हाला तिथे ठेवायची आहे. तर मी फोटोची सुद्धा आधी स्वच्छ पुसून अत्तर वगैरे लावून महाराजांना अष्टगंध लावलेला आहे, पूजा करूनच हे सगळं ठेवलेलं आहे. आता या ठिकाणी महाराजांना हार घालून घेतलेला आहे फोटोला आणि समोर सुंदरशी पिवळी फुले ठेवली आहेत. महाराजांना सुंदर पांढऱ्या फुलांचा हार अर्पण केलेला आहे. तर बघा, या पूजेमध्ये शक्यतो पिवळ्याच फुलांचा जास्त वापर करा. झेंडूची पिवळी फुले महाराजांना खूप आवडतात किंवा मग पिवळा गुलाब घेतला तरी चालेल. आणि प्रसादासाठी पिवळीच केळी ठेवायची आहे, छान पिकलेली, पण मला जास्त पिकलेली भेटली नाही म्हणून मी इथे जी भेटली तीच ठेवलेली आहे. मग तुम्ही संत्री, मोसंबी इतरसुद्धा फळे या पूजेमध्ये ठेवू शकता. पिवळेच फळे असावे असं काही नाही आहे, फक्त केळीचा मान आहे या पूजेला. तर पूजा मांडणी झालेली आहे. त्याचबरोबर या पूजेमध्ये शंख घंटासुद्धा ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी अशा पद्धतीने पूजा मांडणी केलेली आहे. महाराजांना पाणी ठेवायचं आहे, साखर ठेवायची आहे. तर माझ्याकडून इथे ठेवायचं राहून गेलं म्हणून मी तुम्हाला ते सांगते. मी नंतर ठेवलं पण व्हिडिओ शूट केला नाही. तर अशा पद्धतीने पूजा मांडणी झाली. आता यानंतर कुठल्या सेवा कराव्या किंवा कुठले नियम पाळावे तो व्हिडिओ आधी शेअर केलेला आहे आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला ज्यांना व्रत करायचं असेल त्यांनी तो व्हिडिओ पहा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आता खूप सगळ्या ताईंचे प्रश्न येतात की ही पूजा मांडणी 21 गुरुवारपर्यंत अशीच ठेवायची का? तर अजिबात नाही, फक्त दर गुरुवारीच पूजा मांडणी करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी उत्तर पूजा करायची असते. त्यावेळी जे आपण दिव्यामध्ये 2 वाती ठेवलेल्या आहेत तर दिव्यातील तेल संपलं असेल तर दुसरी वात आपल्याला थोडं तेल टाकून पेटून घ्यायची. हळदी कुंकू स्वतःला लावायचं आहे, पूजेला हळदी कुंकू वाहायचं आहे आणि महाराजांना 3 वेळा हळद वाहायची आहे. त्यानंतर इथे थोडंसं साखर पाण्याचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि महाराजांना धूपदीप लावून महाराजांची आरती करायची आहे, प्रार्थना करायची आहे.
आणि उत्तर पूजा करायची आहे. तर एक लक्षात घ्या, संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. जेव्हा आपण पूजा मांडणीला सुरुवात करतो त्याच्या आधीच आपल्याला संकल्प करायचा आहे, कारण मी प्रत्येक व्हिडिओत हे सांगत असते आणि आज ते राहूनच गेलं. तर बघा, आधी संकल्प करायचा आहे. तुम्ही ही सेवा का करणार आहात, तुमची कुठली अडचण आहे, इच्छा आहे, ती महाराजांना तुम्हाला सांगायची आहे आणि विनंती करायची आहे की स्वामी माऊली माझ्याकडून 21 गुरुवारचं हे व्रत करून घ्या आणि माझं जे काही काम अडलेलं आहे ते 21 गुरुवारच्या आतमध्ये पूर्ण होऊ द्या. माझा विश्वास आहे की ते नक्की होणार, अशी प्रार्थना करा, संकल्प करा, आचमन करा आणि मगच पूजेला सुरुवात करा. कारण व्हिडिओ खूप डीपमध्ये टाकला असता, पण खूप जणांना काही सेवा माहीत असतात आणि मग त्यांना ते पाहायला खूप कंटाळवाणं वाटतं. त्यामुळे मी खूप शॉर्टकट तुम्हाला इथे पण सविस्तर माहिती दिलेली आहे. तर या पद्धतीने पूजा मांडणी कशी करावी हे तुम्हाला समजलं. 21 गुरुवारी तुम्हाला याच पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे. आता 21 गुरुवार पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला व्रताचे उद्यापन हे 22व्या गुरुवारी करायचे आहे. 22व्या गुरुवारी पहाटे लवकर उठून स्नान वगैरे करून पूजा मांडणी करायची आहे. त्याचबरोबर आपला हा उद्यापनाचा दिवस असणार आहे, त्यामुळे आपल्या उंबऱ्याला हळदीचे लेपन करून घ्या, दारासमोर छानशी रांगोळी घाला आणि तुळशीसमोरसुद्धा छानशी रांगोळी घाला, तुळशीची छानशी पूजा करा. म्हणजे आपल्या घरामध्ये अगदी छान असं वातावरण तयार होईल. आणि उद्यापन असेल की आपलं घरसुद्धा स्वच्छ असावं, त्यामुळे फरशी पुसताना फरशीच्या पाण्यात हळदी, गोमूत्र, थोडंसं लिंबू पिळून फरशी पुसून घ्या. म्हणजेच तुमचं घर अगदी तुम्हाला पवित्र असं वाटेल. घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडून घ्या, कारण बऱ्याचदा मासिक धर्मात प्रत्येक महिला वेगळं बसत नाहीत, म्हणून थोडासा विटाळ आपल्या घरात पसरलेला असतो. त्यामुळे प्रत्येक गुरुवारीसुद्धा पूजा मांडणी करण्याआधी तुम्ही गोमूत्र शिंपडूनच पूजा मांडणी करत जा. तर 22व्या गुरुवारीच उद्यापन करायचं आहे. खूप जणांचं कन्फ्युजन होतं, 21व्या गुरुवारीच आपण करतो, पण 21 गुरुवार मग पूर्ण होत नाही, त्यामुळे 22व्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. उद्यापन करण्यासाठी तुम्हाला एक ब्राह्मण जोडी जर मिळाली तर तुम्ही तशी एक ब्राह्मण जोडी जेवू घालू शकता किंवा 2 ब्राह्मणी सुवासनी किंवा मग 5 लहान मुले किंवा मग मुलं मुली असतील तर 5, 7, 9 या प्रमाणात घालू शकता. मुलंच असावे असं काही नाही, लहान मुली मुलं जरी तुम्ही जेवू घातली तरी चालेल. आता तुमच्याकडे जर असं कोणी जेवायलाच येण्यासारखं नसेल किंवा लहान मुले नसतील शेजारी, तर तुम्ही तुमच्या 2 मैत्रिणी जरी जेवू घातल्या किंवा 5 सवाष्ण महिला जरी जेवू घातल्या तरी चालेल. आता हे सुद्धा शक्य नसेल तर तुम्हाला या दिवशी काही शिदा जो आहे तो गरिबांना द्यायचा आहे, पण आपल्या घरात पूजा मांडणी केलेली आहे, महाराजांना तर आपल्याला नैवेद्य करायचा आहे, त्यामध्ये आवर्जून पुरणपोळीचा स्वयंपाक बनवा, कारण महाराजांना पुरणपोळी अतिशय आवडते. आता ज्या ताईंना हे शक्य होणार नाही तर मग त्यांनी बेसनचे लाडू बनवा आणि साधा भाजी चपाती वरण भात असा स्वयंपाक तुम्ही बनवू शकता.
तर बेसनचे लाडू, पुरणपोळी, त्याचबरोबर कांदा भजी असे हे पदार्थ महाराजांना आवडतात. कडबोळी, जर तुम्हाला शक्य असेल तर यापैकी कुठलेही पदार्थ तुम्ही बनवून नैवेद्याचे ताट तयार करून घ्यायचे आहे आणि जी पूजा मांडणी केली आहे त्यासमोरच थोडीशी रांगोळीसुद्धा घालून घ्यायची आहे. रांगोळीच्या समोर एका पाटावरती नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. खाली जरी ठेवलं तरी चालेल. ताट ठेवण्याआधी भरीव चौकोन करायचा आहे, त्यावरती ताट ठेवायचं आहे आणि प्रत्येक पदार्थावर तुळशीपत्र ठेवायचं आहे. त्याचबरोबर त्या शेजारी एक तांब्या किंवा एक ग्लासभर पाणी ठेवायचं आहे, त्यामध्ये सुद्धा तुळशीपत्र टाकायचं आहे. आणि महाराजांना आधी 3 अगरबत्ती घेऊन 3 वेळा ओवाळून घ्यायच्या आहे. त्यानंतर जी काही पंचारती आपण लावून घेतो तर ती पंचारती किंवा मग 2 फुलवाती जरी तुम्ही लावून घेतल्या तरीसुद्धा चालेल. त्या आपल्याला महाराजांना 3 वेळा ओवाळून घ्यायच्या आहेत, महाराजांना मुजरा करायचा आहे. त्यानंतर तांब्यातील एक तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि पूर्ण ताटावरती फिरवून आपल्याला एक वेळा गायत्री मंत्र म्हणून महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. या पद्धतीने 2 वेळा आपल्याला हीच पद्धत करायची आहे. मी हे सगळं तुम्हाला इथे दाखवलं नाही, पण सांगते त्या पद्धतीने तुम्ही करा. यानंतर महाराजांची आरती करून घ्यायची आहे आणि आरती झाल्यानंतर जे काही नैवेद्याचं ताट आहे त्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि महाराजांना मुजरा करायचा आहे. 10 मिनिटे किंवा 15 मिनिटे हे ताट असंच महाराजांसमोर झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर ते नैवेद्याचं ताट तुम्ही स्वतः खाऊ शकता किंवा तुमच्या कुटुंबातील तुम्ही सर्वांनी त्यामधील एक एक घास म्हणजे थोडं थोडं वाटून तुम्ही ते सगळं खाऊन घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. ज्या तुम्ही सवाष्ण महिला किंवा लहान मुले जेवणास बोलवणार आहात तर बघा यथाशक्ती त्यांना तुम्ही काहीतरी भेटवस्तू द्या. आता ज्यांना हे सगळं शक्य नाही आहे, फक्त स्वयंपाक वगैरे करून नैवेद्य दाखवला आणि तुम्हाला शिदा दान करायचा आहे, तसंसुद्धा तुम्ही करू शकता. स्वामी महाराजांच्या केंद्रात, मठात किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा एखाद्या ब्राह्मणाला तुम्ही 1.25 किलो डाळ, 1.25 किलो गूळ, 1.25 किलो तांदूळ या पद्धतीने सुद्धा तुम्ही शिदा देऊ शकता किंवा अगदी वाटी वाटी जरी तुम्ही शिदा दिला तरीसुद्धा चालेल. यथाशक्ती जसं जमेल तसं आपण करू शकतो. आणि उद्यापनाच्या दिवशी स्वामी महाराजांचं केंद्रात, मठात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात आवर्जून जायचं आहे. जाताना 3 झेंडूची फुले घेऊन जा, ती महाराजांच्या चरणांवर आपली इच्छा सांगून अर्पण करा. महाराजांना सांगा की माझे 21 गुरुवारचे आज उद्यापन आहे, किंवा मग संध्याकाळी गेला तर उद्यापन झाले आहे महाराज, तुमच्या कृपेने माझे 21 गुरुवार पूर्ण झाले आणि माझी मनोकामनासुद्धा पूर्ण झाली, आणि झाली नसेल तर बोला लवकरच ती इच्छा पूर्ण होईल, माझा विश्वास आहे, अशी महाराजांना प्रार्थना करा.
भक्त हो, आता 22व्या गुरुवारी उद्यापन झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला ही सगळी पूजा मांडणी काढायची आहे. तेव्हा जे काही आपण इथे फुले वगैरे वापरलेली आहेत तर ती फुले वगैरे सगळे तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायची आहेत किंवा एखाद्या झाडाच्या कुंडीसुद्धा तुम्ही ते टाकू शकता. त्याचबरोबर जो काही 21 गुरुवारी आपण जो नारळ वापरलेला आहे कलशावरील, तो नारळसुद्धा तुम्हाला विसर्जित करायचा आहे. फक्त या पूजेमधून महाराजांना जे काही तुम्ही पिवळी फुले अर्पण केलेली आहेत त्यामधील एखादं फूल तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुमच्या दोन्ही डोळ्याला लावून त्यावरती तुम्हाला तुमचं डोकं टेकून नमस्कार करायचा आहे आणि महाराजांचा आशीर्वाद म्हणून 3 महिन्यांपर्यंत ते फूल तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकता. म्हणजे तुमची इच्छा जी काही राहिलेली आहे ना ती महाराज नक्कीच पूर्ण करतील. त्यामुळे महाराजांचा आशीर्वाद म्हणून एक फूल नक्की सांभाळून ठेवा. तर या पद्धतीने महाराजांचे 21 पिवळे गुरुवार कसे करावे आणि उद्यापन कसे करावे ही सगळी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर ताईंनो, जर तुम्हाला काही प्रश्न पडले असतील किंवा तुमच्या काही अडचणी असतील तर नक्की स्वामींना कमेंट्समध्ये सांगा, त्यानुसार तुमच्या योग्य प्रश्नाचे उत्तर दिले जाईल. आता स्वामी महाराजांचे हे 21 पिवळे गुरुवार अतिशय प्रभावी सेवा आहे. आजवर जर कोणी केले नसतील तर या पद्धतीने पूजा मांडणी करून हे व्रत नक्की करा. या व्रताचे फळ 100% मिळतेच मिळते. मग तुमचा प्रश्न कुठलाही आणि कितीही कठीण असू द्या, कारण मी स्वतः अनुभव घेतलेलेच व्हिडिओ इथे जास्त शेअर करत असते. आणि हा व्हिडिओ शेअर करायला थोडासा उशीर झाला त्याबद्दल खरं क्षमा, कारण काही कारणास्तव राहूनच गेला. तर भक्त हो, नवीन वर्ष 2025 कालपासून सुरुवात झालेली आहे आणि काल व्हिडिओ शेअर करता आला नाही. नवीन वर्षातील आज पहिलाच गुरुवार आहे. तुम्हा सर्वांना या नवीन वर्षाच्या स्वामीमय शुभेच्छा. या नवीन वर्षामध्ये तुमच्या सगळ्या मनोकामना महाराजांच्या कृपेने पूर्ण होवो, तुम्हाला चांगले आरोग्य आणि आनंद मिळो हीच महाराजांकडे मी प्रार्थना करते. तर भक्त हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आजची सेवा स्वामी आईचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ.